नमस्कार, Ashwini's Recipeमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण binapakache rava ladoo बनवतोय, पण त्यामध्ये एक ट्विस्ट आहे ज्यामुळे आपले लाडू खूप टेस्टी होतात, अगदी पेढ्यासारखे होतात. इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. आता सगळ्यात आधी आपल्याला त्यामध्ये रवा भाजून घ्यायचा आहे. पाव किलो रवा घेतलेला आहे. कपाचं मेजरमेंट म्हणाल तर 1.5 कप एवढा रवा आहे आणि जो बारीक रवा असतो आपला चिरोटे रवा, तो इथे घेतलेला आहे मी. आता सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तूप घेऊयात. आता यासाठी तूप किती लागतं ते सगळं मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. रवा आपल्याला अशा पद्धतीने भरपूर तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता तूप गरम झालंय, त्यामध्ये आपण रवा घालूयात आणि याला भाजून घेऊयात. रवा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, लो टू मीडियम फ्लेमवरतीच याला सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. रवा जेवढा चांगला भाजला जाईल तेवढे आपले लाडू छान होतात. आता रवा बघू शकता बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे आणि कमी फ्लेमवरतीच मी भाजून घेतला आहे. आता आपलं जे राहिलेलं तूप आहे तेही मी यामध्ये घालते. आता इथे टोटल 125 ग्रॅम एवढं तूप मी घेतलेलं आहे. म्हणजे रवा जर आपला 250 ग्रॅम असेल तर त्याच्या अर्ध तूप आपल्याला वापरायचं आहे. आणि कपाने म्हणाल तर इथे 1.5 कप एवढा रवा आहे, तेवढ्यासाठी अर्धा कप एवढं तूप घेतलेलं आहे. आता पुन्हा आणखी मी हे थोडंसं भाजून घेते. रवा जेवढा चांगला भाजला जाईल लाडू तेवढे छान होतात. फक्त खूप जास्त लालही करायचं नाही आपल्याला त्याला आणि कमी फ्लेमवरतीच भाजायचं आहे. आता आपला रवा छान भाजला गेलेला आहे. तूप घातल्यानंतर पुन्हा मी याला कमी फ्लेमवरती आणखी भाजून घेतले आणि तो मस्त फुललेला आहे. बघू शकता याचा रंग खूप छान आला आहे. असा रवा जेव्हा खमंग भाजतो लाडू छान होतात. आता यामध्ये आपण याला एकदम टेस्टी आणि शाही बनवण्यासाठी खवा घालणार आहोत. तर जेवढा रवा आहे म्हणजे पाव किलो जर आपला रवा असेल तर तेवढ्यासाठी आपल्याला यामध्ये पाव किलो एवढाच खवा घालायचा आहे. हे लाडू खूप टेस्टी लागतात, नक्की ट्राय करा ही रेसिपी. आता खवा घालून याला अगदी कमी फ्लेमवरती दोन्ही एकत्र थोडंसं मी भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम फक्त कमीच ठेवा. अशा पद्धतीने आता हे दोन्ही एकत्र मी व्यवस्थित आधी मिक्स करून घेते. आता 2 मिनिटासाठी मी गॅस बंद केलेला आहे, कारण कढई भरपूर गरम आहे, रवा हे भरपूर गरम आहे. त्यामध्ये आपल्याला आधी हा जो खवा आहे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला खवा घातलेले लाडू बनवायचे नसतील तर याआधीसुद्धा मी बिना पाकाचे rava ladoo कसे बनवायचे, ज्यामध्ये आपण खवा वापरलेला नाही, त्याची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. जर तुम्ही Ashwini's Recipe मध्ये जर गेलात, तिथे तुम्ही प्लेलिस्ट जर चेक केली तर तिथे तुम्हाला तो लाडू सहज मिळून जाईल. तर अशा पद्धतीने बघू शकता आता हे व्यवस्थित मिक्स झाले.
आता इथे मी हे एकत्रच केलं आहे. याऐवजी तुम्ही खवा वेगळाही भाजून घेऊ शकता कमी फ्लेमवरती. पण हे असं व्यवस्थित एकत्र केलं की दोन्हीही व्यवस्थित मिक्स होतं, त्याला टेक्स्चर छान येतं. आता मी गॅसची फ्लेम सुरू केली आणि एकदम कमीच ठेवायची आपल्याला आणि फक्त याला थोडंसंच आपल्याला भाजून घ्यायचं, खूप जास्त भाजायची गरज नाही, कारण आपला रवा व्यवस्थित भाजलेला आहे, त्यामुळे पुन्हा याला जास्त भाजायची गरज नाही. तर हा खवाही तुम्ही पाहू शकता व्यवस्थित यामध्ये मिक्स व्हायला लागलेला आहे. आता खव्याचं जे प्रमाण आहे तुम्ही आवडीनुसार थोडंसं कमी जास्तही करू शकता. जर तुम्ही पाव किलो रवा घेतला असेल तर तेवढ्यासाठी 300 ग्राम किंवा 350 ग्राम खवासुद्धा वापरू शकता. आता हे बघा व्यवस्थित असं मी छान भाजून घेतलं आहे, खूप लालही करायचं नाही आपल्याला. तर गॅस मी बंद करते आणि हे गरम आहे कढई आणखी, त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालते आणि पुन्हा गॅस बंद करून हे 2 मिनटं असंच हलवत राहणार आहे, कारण कढई जाड आहे, खूप गरम आहे. तसंच जर आपण सोडलं तर हे खूप जास्त लाल होईल, त्यामुळे याला हलवत राहायचं आहे. आता या गरम कढईमध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित भाजले जातील. अशा पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ॲक्च्युली ही रेसिपी माझ्या आत्याच्या मुलीची म्हणजे माझ्या वहिनीची आहे. तुम्ही कधी बनवलेत का अशा पद्धतीचे लाडू किंवा खाल्लेले असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, आणि जर बनवलेले नसतील तर नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतात. आता हे मी थोडंसं गार होण्यासाठी ठेवते, गॅस बंद केलेला आहे आणि हे थोडंसं आपण गार होण्यासाठी असंच ठेवणार आहोत. आता हे थोडंसं गार झालेलं आहे, अगदीच गारही करायचं नाही, हलकंसं कोमट असायला हवं. आता यामध्ये आपण पिठी साखर घालूयात. पाव किलो एवढीच पिठी साखर घेतली, जेवढा रवा जेवढा खवा तेवढीच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची. वेलची पावडर घालूयात आणि हे आता हाताने व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये खवा असल्यामुळे याला बाइंडिंग छान येतं आणि जर तुम्हाला वाटत असेल याला बाइंडिंग येत नाही तर त्यासाठी सुद्धा एक मी पुढे तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे आपले लाडू खूप छान होतील. आता हे असं चोळून चोळून आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे. ही जी साखर आहे यामध्ये मिक्स व्हायला हवी व्यवस्थित. मिश्रण जर अगदीच गार केलं तुम्ही तर साखर व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्यामुळे हे असं हलकंसं कोमट असायला हवं. आता हे मी मिक्स करून घेतले, पण जर तुम्हाला वाटत असेल की यातला जो खवा आहे पिठी साखर आहे व्यवस्थित मिक्स होत नाही तर याला आपल्याला मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचं, अगदी हलकंसं फिरवायचं जेणेकरून हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स होईल. आता हे 2 बॅचमध्ये मी फिरवून घेते.
आता हे मी मिक्सरमधून एकदा फिरवून घेतले आणि व्यवस्थित मिक्स झालेले. आता याच पद्धतीने राहिलेलं सगळं मिश्रण मी एकदा मिक्सरला फिरवून घेते. आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता अगोदर आपण अर्धा कप तूप यामध्ये घातलं होतं आणि एवढ्या रेसिपीसाठी आपल्याला रवा जेवढा घेतला आहे त्याच्या अर्ध तूप लागतं, तर आणखी पाव कप तूप मी यामध्ये घालणार आहे या स्टेजला. म्हणजेच एकूण पाऊण कप तूप आपल्याला यासाठी लागलेलं आहे. प्रमाण खूप सोपं आहे लक्षात ठेवायला. 250 ग्रॅम जर रवा असेल, 250 ग्रॅम एवढाच खवा घ्यायचा, 250 ग्रॅम एवढी साखर घ्यायची आणि त्याच्या अर्ध म्हणजे 125 ग्रॅम एवढं आपल्याला यासाठी तूप घ्यायचं आहे. म्हणजे आपले जे लाडू आहेत खूप छान होतात, त्याला बाइंडिंग मस्त येतं. आता हे तूप मी व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेते. बघू शकता त्याला बाइंडिंग मस्त यायला लागलेले. तर याचे आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित लाडू वळले जात आहेत, बाइंडिंग छान येते आता याला. आणि शक्यतो रवा बारीकच वापरायचा आपल्याला यासाठी. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल, जाड रवा असेल तर तो तुम्ही एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तिथे पाहू शकता एकदम मस्त असा आपला लाडू झालेला आहे, त्याला बाइंडिंग मस्त आलेलं आहे. आता अशा पद्धतीने इथे सगळे लाडू मी तयार करून घेणार आहे. जर या लाडूला बाइंडिंग येत नसेल तर तुम्ही खव्याचं प्रमाण आणखी वाढवू शकता. दुसरं म्हणजे यामध्ये थोडंसं तूप देखील आणखी घालू शकता. आणि तिसरं म्हणजे एकदा हे मिश्रण थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता इथे आपण ऑलरेडी मिक्सरला फिरवून घेतलं आहे, तुपाचंही प्रमाण इथे व्यवस्थित घेतलेलं आहे, त्यामुळे आपले लाडू व्यवस्थित वळले जात आहेत. बघू शकता एकदम मस्त असा आपला लाडू झालेला आहे. आता इथे या पद्धतीने सगळे लाडू मी तयार करून घेणार आहे. तर इथे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि एवढ्या साहित्यामध्ये आपले 20 लाडू तयार झालेले आहेत. ग्रॅममध्ये 800 ग्रॅम भरलेले आहेत आणि खूप छान झाले, त्याला बाइंडिंग खूप छान आलेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.